अहो पूजा झाली का? वहिनीनी फुलं आणून दिलेत. हे मी तिथनं मागून आणलं. मला आज आता नवीन तवा, नवीन तव्यावरती डोसे. आणि आज दाखवण्यासारखं तुम्हाला बरंच आहे सकाळ सकाळी. हे बघा, छान आहेत ना हे कडे, गोठ म्हणतात त्याला, गोठ. माझ्या मैत्रिणीने दिले हा मला. मस्त आहेत ना हे गोठ, छान दिसतंय. आवडले आवडले गोठ आवडले, छान. चला देवाला फुलं घालून येते. हा हा येस, हे ओके ओके, थांबा थांबा, आले आले. हे संपतच नाही सकाळपासून चालूच. नवीन तवा, नवीन तवा सरकला की सगळं. <laughs> हे काय आहे, नवीन तव्यावर असं निघतंय होय? अग ग ग ग ग ग, फारच निघायला लागलाय. वा छान. या तव्याची अजून मला सवय नाही. आणि मुख्य म्हणजे आज डोसा प्रेमिक्स नवीन आहे, कालच रात्री दळून आणलेला आहे, त्याचा व्हिडिओ काही मी केलेला नाही आहे. आणि गंमत म्हणजे मी त्याच्यामध्ये तांदूळच घालायची विसरलेली आहे. बघूया आता हे चवीला कसं लागतंय ते. डोसे तर मस्त निघालेले आहेत. मला एक टेन्शन की काल मी डोसा प्रेमिक्स केलाय, त्याच्यात तांदूळ विसरले. बघूया चव कशी झाली आहे. मस्त. ह्याच्यात आता फक्त ज्वारी, सर्व डाळी, धने, जिरे, मेथ्या, लवंग, मिरी एवढंच आहे आता ह्याच्यात. फुटाण्याची डाळ आहे, कच्चे पोहे आहेत आणि सगळ्या डाळी हं. लाल डाळ घातली आहे, पिवळी डाळ घातली आहे, हरभरा डाळ घातली आहे, मूग डाळ घातली आहे, तूर डाळ नाही घातलेली, उडीद डाळ घातलेली आहे. आणि सगळं एकत्र दळून आणलं न भाजता, फक्त निवडलं. कोणीतरी मला विचारतं की तुम्ही धुवून वगैरे आण वाळवता का? नाही, तसलं काही करत नाही मी. जरा चाळायचं, काय असलं तर पडून जातं. तर एकूण नवीन डोसा प्रीमिक्सचे नवीन तव्यावरचे डोसे मस्त झालेले आहेत. नाश्ता मस्त झालेला आहे. आता व्हिटॅमिनची गोळी, मल्टीव्हिटॅमिन. विशिष्ट वयानंतर ह्या सर्व गोष्टी घ्यायच्याच, त्याला काही इलाज नाही बघा. मी हे करत नाही, मी ते करत नाही असं म्हणण्यात काही अर्थ नाही. आपल्या आपल्या डॉक्टरांना विचारायचं, आपल्याला सूट होईल ते घ्यायचं. कारण साधी मल्टीव्हिटॅमिनची गोळीसुद्धा कुठली गोळी कुणाला सूट होईल सांगता येत नाही.
म्हणजे असं नाही आहे की मल्टीव्हिटॅमिन आहे कोणीही कुठले घ्यावं असं नाही. एक मल्टीव्हिटॅमिन होतं, दोनशे रुपयाची एक स्ट्रीप होती ती, ते घेतलं की मला संडासलाच लागायचं. म्हणजे घेतलं की दहा मिनिटांनी सुरू, दोन तीन चार वेळा सूट झाली नाही मला. असं मग जेव्हा जेव्हा मी दोन तीन प्रकारच्या चेंज केल्या, एक घेतल्यावर पोटात आगच पडायची भयंकर, असं व्हायचं. मग आता ही जरा मला सूट झाली आहे, त्यामुळं तुम्ही सुद्धा तुम्हाला सूट होईल ते तुम्ही म्हणणार मॅडम तुमची सूट झालेली आहे आम्हाला सांगा, तुमची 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 तुमची. <clears throat> आत्ताच एक व्हिडिओ बघितला आणि मला असं लक्षात आलं की आपण त्याबद्दल बोललं पाहिजे. तो व्हिडिओ आता साधी गोष्ट आहे हो, आपल्या घरामध्ये आपली लहान छोटी छोटी मुलं असतात, आपण कुठेतरी त्यांना घेऊन जातो दुकानामध्ये, सगळीकडे त्यांच्या आवडीच्या वस्तू असतात. अपना बाजार वगैरे अशा ठिकाणी, डीमार्ट बीमार्ट अशा ठिकाणी, बिग बाजार होतो पूर्वी, तिथं गेलं की इतक्या वस्तू सगळ्या छान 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 ठेवलेल्या असतात. मुलांना वाटतं मी हे घेऊ का ते घेऊ. आपण मोठ्या लोकांना इतकं असं होतं काय घेऊन काय नको, कारण त्याची मांडणीच एवढी सुरेख केलेली असते की आपल्याला ते घ्यावंसं वाटतं. आपण ते काही वेळेला घेतो, काही वेळेला घेत नाही. पण <clears throat> लहान मुलांना मात्र माहीत असतं की आपल्याजवळ पैसे नाही आहेत, पण आपल्याला ही वस्तू हवी आहे आणि आपले आईवडील आपल्याला घेऊन देणार नाही आहेत. छोटीशी गोष्ट असते, छोट्याशा गाड्या, खोडरबर, पेन्सिल एवढंच असतं. साबण, सुंदर सुंदर ठेवलेले साबण, आणि मग ते मुलांना वाटतं आपण खिशात घालूया जाऊया. बऱ्याच वेळेला ह्या गोष्टी असतात की नाही, घरी आल्यावरती आईवडिलांना कळतात की ह्याच्या खिशात काय आहे, ते सुद्धा ते घरी येईपर्यंत ती मुलं विसरलेली असतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा कपडे धुवायला पडतात त्यावेळेला लक्षात येतं, अरे हे काय आहे, हे कुठनं आणलं. मग आपण बडव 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 त्या मुलाला बडवतो. आणि त्या माराच्या भीतीमुळेच ती एकतर ती अशी अधिक सराईतपणे वस्तू उचलायला लागतात किंवा मग उचलत नाही. पण आकर्षण ही जी गोष्ट आहे ना, मोह, आकर्षणपेक्षा मोह, त्या मोहापायी असं होतं. हे काही योग्य नाही आहे. तरी आपल्याकडे असं काही झालं तर आपण त्या मुलाला समज देतो आणि तो विषय संपतो. किंवा आपण बऱ्याच वेळेला आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेलेलो असतो, ग्लास पडतो, त्याचे पैसे भरतो, विषय संपतो.
पण परदेशातले कायदे मात्र फार कडक बरं. असं काही नाही, काही काही देश असे आहेत, समजा त्या मुलांना, लहान मुलांनी, मोठ्याने नाही, समजा एखादं काहीतरी ज्यूस वगैरे आहे, त्या बाटलीचं बूच उघडलं, ते तोंडाला लावलं, तर काही ठिकाणी जे मॉलवाले असतात किंवा दुकानदार असतात तिथले, परदेशातलं सांगते, ते म्हणतात घेऊन घेऊन जावा. म्हणजे विशिष्ट किमतीपर्यंत त्यांनी जर का असं काही घेतलं तर ते म्हणतात की नाही, हे लहान मुलांना राहू दे, घेऊ दे, घे, काही म्हणत नाही. पण हे पण चुकीचंच आहे ना, मुलांना ती सवय लागते आणि मग काही वेळेला पुढं मोठं झाल्यावरती ते असं उचलायची सवय लागते. आपण म्हणतो ना, त्याचा हात चांगला नाही, हात चांगला नाही. बऱ्याच वेळेला असं होतं, आपल्या घरी कोण आलं की आपण म्हणतो सांभाळून राहा, हात चांगला नाही, हात चांगला नाही, हात हलकाय, हात हलकाय, असं आपण म्हणतो बऱ्याच वेळेला. म्हणजे पटकन वस्तू उचलणं. तुम्हाला एक गंमत सांगते, हा एक आजार पण आहे. हा मोठ्या मोठ्यांना हा आजार आहे, श्रीमंतांना सुद्धा. एखादी वस्तू उचललेली असते, पर्समध्ये टाकलेली असते, खिशात टाकलेली असते, त्यांना माहीतच नसतं, लक्षातच नसतं. पण अलीकडे ते सी सी टी व्ही वगैरे आलेले आहेत. पूर्वी सी सी टी व्ही वगैरे काही नव्हते. पण असा कळत न कळत वस्तू खिशात घालणे हा एक आजारसुद्धा आहे. तर मी तुम्हाला मला हे कशावरून आठवलं माहिती का? अमेरिकेमध्ये एका तरुण मुलीनं, ती जवळजवळ त्या मॉलमध्ये सात तास होती, सात तास. काय सांगायचं आता. आणि सगळ्यांचं लक्ष असतं, एवढा वेळ एखादी व्यक्ती काय करते एकटी, तर प्रत्येक ठिकाणी जायचं आणि कपडे घालायचे, घालून बघायचे, परत काढून ठेवायचे. ह्या भानगडी सात तास ती त्या मॉलमध्ये होती. ती बाहेर आली, अशी जाडच्या जाड, पुढं मागं असं प्रचंड जाड अशी ती. सी सी टी व्हीत सगळ्या गोष्टी दिसतात. पुन्हा हल्ली इतक्या गोष्टीत टेक्नॉलॉजी आली आहे की त्यांचा तो काहीतरी टॅग असतो, तो टॅग जर का कापला गेला नाही तर आणि वाजला टू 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 असं वाजतं की ते समजतात की टॅग सकट कसं काय चाललंय बाहेर एखादी वस्तू.
काय वाजायला लागलंय असं. तसंच त्या मुलीच्या बाबतीतही झालं आणि तिथल्या सिक्युरिटी गार्डने तिला घेरलं आणि सांगितलं की तू अशी अशी shoplifting केलेलं आहेस, म्हणजे दुकानातून वस्तू उचलेगिरी केलेली आहेस, वस्तू उचललेली आहेस. ती सुरुवातीला नाही म्हणते. हा व्हिडिओ सगळीकडे यायला लागलाय आणि मग त्याच्यानंतर ती काढते सगळे. मग ते जेव्हा तिच्या लक्षात येतं की आपल्याला काही पर्याय नाही आहे, तिने स्वतःच्या निकरमध्ये, म्हणजे ती जातानाच एवढी मोठी निकर घालून गेली असणार आहे, ज्याचं इलॅस्टिक घट्ट आहे, त्याच्यात तिनं एवढे कपडे भरले होते आणि वरती वरच्या बाजूला आतल्या ह्याच्यात घुसवलंच होतं घुसवलंच होतं घुसवलंच होतं टी शर्टच्या आतमध्ये, म्हणजे दोन्ही इनरवेअरमध्ये एवढे कपडे आणि काही तिनं दुसरं उचललं नव्हतं, कपडे. पण काय झालं, साधारणतः म्हणजे नाही म्हटलं तरी इंडियन रुपीजमध्ये लाखभर रुपयाचे होते ते. काही झालं तरी ती चोरी झाली, गुन्हा झाला तो परदेशामध्ये. तिला पकडलं, तिच्यावर आता म्हणजे तो गुन्हाच झाला, तिला आतमध्येच ठेवलं, घेतलं. ती म्हणतीये की मी लगेच पैसे देते, मला सोडा तिथं, तिचं चाललंय. पण एकदा गुन्हा झाला की झाला, नंतर पैसे देऊन काय उपयोग आहे. आणि पैसे होते तर कशाला विनाकारण हे असं इकडं तिकडं खुपसून ठेवलं. बऱ्याच वेळेला असा प्रकार कधी होतो मी तुम्हाला सांगते. नॉर्मल आपण मल्टिप्लेक्सला जातो, पाण्याची बाटलीसुद्धा नेऊन देत नाहीत ते, अजिबात नेऊन देत नाहीत. आणि किती पाणी लागतं एवढंसं, त्याच्यासाठी त्यांच्याकडे एवढी महागाची बाटली मोठीची मोठी घ्यायची. मुलांना पाणी लागतं तर याच्यासाठी नॉर्मल बायका, कारण की सगळे पर्स वगैरे तपासली जाते, नॉर्मल बायका इथं ठेवतात एखादी छोटीशी पाण्याची बाटली, काहीतरी मुलांना थोडंसं खायला, कारण तिथं काहीच नेऊन देत नाही तो, तर इथं ठेवलं जातं ते नॉर्मल. ते असं बघतात तरी काही ते कळत नाही, कारण की स्त्रियांचा नॉर्मल आकारच तसा आहे ना. तिनं ते प्रचंड प्रमाणामध्ये जाड केलं सगळं आणि सी सी टी व्हीमध्ये दिसलं ते. त्यामुळे काय व्हायला लागले की कुठेतरी कळत न कळत ती कुठल्या देशातली, ह्या देशातली, मग त्या देशाची बदनामी असं होतंय. काय करणार काय.
अशा ह्या काही ना काहीतरी गोष्टी घडत असतात. आपण आपल्याला काय वाटतं त्यात काय होतंय, आकर्षण, मोह यापायी मोठे मोठे लोकंसुद्धा मोहाला फसतात. तिनं सगळे कपडेच उचलले होते, pant T shirt pant T shirt, पण तिच्या हातनं तो आता गुन्हा म्हणून तिच्यावर तो दाखल झाला. आपल्या देशामध्ये एवढे कडक कायदे नाही आहेत. त्याचे पैसे ते वस्तू जमा करतील किंवा तिला पैसे तिच्याकडनं घेतील की विकत पाहिजेत विकत घे, पण तिथं त्यांनी तसं नाही केलं. तिथल्याच दुकानाने, दुकानदारातल्या लोकांनी, सेक्युरिटी गार्डने तिच्यावर shopliftingचा हा केला, गुन्हा दाखल केला आणि तो असा गंभीर गुन्हा आहे तिथला. मला एक असा एक मी व्हिडिओ बघितला, तिथं सांगितली आपण जेव्हा दुसऱ्या देशात राहायला जातो तेव्हा तिथले पर्यटन बघतो, काय काय बघायचं वगैरे सगळं बघतो, तसं तिथले नियम पण समजून घ्या. फार महत्त्वाचं आहे आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणचे नियम समजून घेणं. अर्थात चोरी करू नये, पण चोरी अशा ह्या चोरीला इतका मोठा आता तिला गुन्हा धरून तिला काय शिक्षा होईल माहीत नाही असं म्हणतायत. आणि त्यामुळे प्रत्येक त्या देशातल्या व्यक्तीकडे संशयित नजरेनं बघितलं जातं. काही वेळेला असं होतं हो लहान मुलांच्या बाबतीमध्ये, मुलांना आपण मॉलमध्ये नेतो, चटकन मुलं काहीतरी उचलतात, घरी आल्यावर कळतं. असं जर का झालं अशा मोठ्या मोठ्या देशांमध्ये किती अवघड ना सगळं. जर का गुन्हा म्हणून दाखल झाला तर किती अवघड. आणि मुलांच्या बाबतीत मुलांना तो काही बोलता पण येत नाही हो, मोह इतका असतो, त्यांना त्या वस्तू पाहिजे असतात. त्यामुळे त्यांनी सांगितलं त्या एका व्हिडिओमध्ये की नाही, एक आईच आहे ती, की तुम्ही सगळ्यांनीच इथं येताना काय आहे इथले नियम आणि त्याच्यासाठी शिक्षा किती अवघड शिक्षा आहेत, जबरी शिक्षा आहेत, त्या शिक्षांची माहिती करून घेऊन या आणि तुमच्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ती माहिती द्या. नाहीतर आणि अर्थात याच्या या सगळ्या गोष्टी तिथल्या शाळांमध्ये शिकवतात बरं का. मुलं तिथली फार एकदम पर्टिक्युलर आहेत, ती असले काही करत नाहीत.
जे करतात ते गुन्हेगारी क्षेत्रातलीच असतात मुलं, ते जे करतात बऱ्याच वेळेला तेही आपण बघतो. एखाद्या शॉपमध्ये असं करणारी मुलं पण आहेत. आणि त्या शॉपमधल्या एकाने सांगितलं की अशी मुलं येतात, चोऱ्या करतात आणि त्या एका गावामध्ये असा त्यांचा कायदा आहे की एवढ्या किमतीपर्यंत जर का चोरी केलेली असेल तर त्या शॉपकीपरनी त्यांना फ्रीमध्ये द्यायचं, कारण की ती त्यांची गरज आहे जगण्याची, असं त्यांनी ते एका ठिकाणी आहे तसा तो म्हणे नियम. मला कुठे ते लक्षात नाही आहे, पण असंच परदेशातच कुठंतरी की खाण्याची वस्तू एखाद्याने काही चोरली, दुसरी चोरली वस्तू तर त्याच्यावरती shopliftingचा हे होतो, गुन्हा दाखल होतो. पण खाण्याची वस्तू जर का काही चोरली किंवा घालण्यासाठी काही महत् अगदी आवश्यक ते कपडे, तर मग मात्र ते जीवनासाठी आवश्यक समजून ते दुकानदाराने स्वतः ते बेअर करायचं, त्याची केस पडत नाही, असं काहीतरी ते एका ठिकाणी मी एक व्हिडिओ बघितला होता. <laughs> मला ही गोष्ट बोलावीशी वाटली. आपण आपल्या लहान मुलांना नेहमी शाळेत गेल्यावर शिकवतो, चोरी करू नका, खोटं बोलू नका. आपण आपल्या देशामध्ये या गोष्टींना भलेही गुन्हा मानला जात नाही जरी केल्या तरी, पण बाहेरच्या देशामध्ये जबरी शिक्षा होऊ शकते, फार मोठा गुन्हा येतो. मला हे जेव्हा व्हिडिओ ऐकला तेव्हा मला असं वाटलं की नाही, हे शिक्षण आपण जे लहानपणापासून देतो हे करू नका म्हणण्यापेक्षा याला किती मोठी शिक्षा होऊ शकते हेही सांगणं फार आवश्यक आहे लहान मुलांना. आणि सी सी टी व्हीमुळं या गोष्टी पकडल्या जातातच. पूर्वी सी सी टी व्ही वगैरे नव्हते ना, त्यामुळे या गोष्टी घडायच्या. मला तर एकदा आठवतंय आमच्या इथल्या बिग बाजारमध्ये ऐन दिवाळीच्या दिवसात एवढी मोठी प्रचंड चोरी झाली होती. म्हणजे तिथं रात्री स्वच्छता करायला स्वच्छता कर्मचारी गेले, बाजार बंद झाल्यावर हो, दिवाळीच्या दिवसात स्वच्छता कर्मचारी तिथं गेले आणि त्यांनी बघितलं की सगळे, म्हणजे तिथं जे चेंजिंग रूम असते तिथं सगळे चेंज केलेले घरा म्हणजे जे कपडे घालून आले, जे कपडे ते बरेच होते तिथं कपडे पडलेले, तर घालून आलेले कपडे तिथं टाकले होते, म्हणजे कस्टमर्सनी, गिरायकांनी. आणि तिथले चांगले चांगले ट्रायलला ट्रायल कर रूममध्ये असतेस ना चेंजिंग रूम, ट्रायल रूम, तर तिथं ट्रायल करून त्याच कपड्यामध्ये ते सगळं कापून बाहेर पडले होते आणि ते कापण्यासाठी येताना ती वस्तूच घेऊन आले होते. ते स्टुडंट होते ते सगळे, कारण की जे चोरीला गेलं होतं किंवा जे तिथं सापडलं ते त्या वयातल्या पोरांचेच कपडे, मुलगा मुलगी सगळ्यांची असे सापडले होते. ते मला हे आठवलं इथं <clears throat> की तेव्हा असे एवढे सी सी टी व्ही वगैरे नव्हते, नाही तर ती मुलं मिळाली असती, त्या मुलांचं आयुष्य बर्बाद झालं असतं. भले हे कदाचित त्यांना त्यांचं आयुष्य बर्बाद होऊ नये म्हणून तसंच दम देऊन सोडलं पण असतं त्यांच्याकडनं पैसे घेऊन त्या वस्तूंची, पण परदेशात तसं होत नाही आणि आजकाल कुठंच होत नाही, कारण सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि तेवढे कडक कायदे पण आहेत, त्यामुळं तिकडं तसं जास्त चांगलं सुरक्षित आहे सगळं. आपल्या इथं सुरक्षितता जराशी कमी आहे त्याला, कारण कायदे जरासे कडक नाहीत. बरोबर आहे ना?